बिहार हा एक राज्य नाही तर भारतीय राजकारणाचं हृदय आहे. दोनशे त्रेचाळीस जागांसाठी सुरू होणारी ही निवडणूक देशाच्या भविष्यातील समीकरण बदलू शकते. दोन टप्प्यात मतदान, चौदा नोव्हेंबरला निकाल. पण प्रश्न असा, कोण घेणार सत्तेचा सिंहासन? NDA, महागठबंधन की तिसऱ्या शक्तीचा उदय होणार? आज आपण उलगडणार आहोत या निवडणुकीमागचं पूर्ण सत्य, सर्वेक्षणांचे अंदाज, मतदारांच्या मनातले मुद्दे आणि सत्तेच्या शर्यतीतले खरे खेळाडू. नमस्कार मित्रांनो, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीस, कोणाचा विजय, कोणाचा पराभव आणि मतदार मनात नक्की काय चाललं आहे या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. निवडणुकीच्या तारखा, टप्पे आणि मतदार यादीतील मोठे बदल, प्रमुख पक्षांचे खेळ, सर्वेक्षणाचे अंदाज आणि लोकमत आणि शेवटी कोण ठरू शकतो बिहारचा पुढचा मुख्यमंत्री. निवडणूक आयोगाने दोनशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणुकीची घोषणा केली आहे. पहिला टप्पा सहा नोव्हेंबर एकशे एकवीस जागा, दुसरा टप्पा अकरा नोव्हेंबर एकशे बावीस जागा, तर मतमोजणी चौदा नोव्हेंबर. म्हणजेच दिवाळी आणि छठ पूजा संपल्यानंतर बिहारमध्ये मतदानाचा उत्सव सुरू होईल. राजकारणाचं रणांगण सज्ज आहे. आता फक्त निकालाची प्रतीक्षा आहे. या निवडणुकीतील सर्वात मोठा वाद म्हणजे मतदार यादी. सात कोटींहून अधिक मतदार आहेत, पण लाखो मतदारांची नावे काढून टाकण्यात आली. सीमांचल भागात साठ टक्के आणि गोपालगंजमध्ये तब्बल बारा टक्के मतदार वगळले गेले. विरोधक म्हणतात ही जनतेच्या अधिकारावर गदा आहे, तर आयोग म्हणतो हे नियमाप्रमाणेच आहे. हा वाद निवडणुकीत कोणाला फायदा ठरतो आणि कोणाला तोटा हे पाहणं महत्वाचं ठरेल. या निवडणुकीत केवळ दोनच नव्हे तर तीन मोठे खेळाडू मैदानात आहेत. एक NDA, नरेंद्र मोदीचा चेहरा, नितीश कुमार यांचा अनुभव आणि एनडीएचं संघटन. दुसरा म्हणजे महागठबंधन एमजीबी, तेजस्वी यादव यांचे करिश्मा, यादव मुस्लिम समीकरण, बेरोजगारी, महागाई यावर हल्लाबोल. तिसरा जनसुराज पार्टी, प्रशांत किशोर, नवीन पक्ष, नवीन उमेद, युवांसाठी पर्याय, पण किती मतदार खेचू शकतील? आणि खरी गंमत आहे, या तिसऱ्या खेळाडूमुळे कोणाला जास्त नुकसान होणार, NDA की आरजेडी? आता पाहूया लोकमत सर्वेक्षण आणि अंदाज. India today poll, NDA एकशे तीस ते एकशे पस्तीस, एमजीबी शंभर ते एकशे दहा. One India survey, M G B पुढे एकशे अठरा ते एकशे सव्वीस, NDA एकशे पाच ते एकशे चौदा. स्पीक मीडिया सर्वे, NDA भारी विजय, तब्बल एकशे अठ्ठावन्न जागा. सी वोटर ट्रॅकर, सीएम रेसमध्ये तेजस्वी यादव चौतीस टक्के लोकांची पसंती, नितीश कुमार मागे. म्हणजेच मित्रांनो, काही सर्वे NDA ला स्पष्ट बहुमत देतात तर काही आरजेडी आघाडीला आणि काही ठिकाणी तिसरा पर्याय लोकांना आकर्षित करतो आहे. या निवडणुकीत मतदार मनाचा खेळ ठरवतील. काही महत्वाचे मुद्दे. महिला मतदान, जर महिला मतदान वाढलं तर NDA ला मोठा फायदा होऊ शकतो. बेरोजगारी, तरुण वर्ग तेजस्वी यादवकडे झुकू शकतो. जातीय समीकरण, यादव प्लस मुस्लिम गठबंधनाकडे तर इतर ओबीसी आणि उच्च वर्ग NDA कडे. विकास आणि सरकारी योजना, रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य योजना, लोकांचा अनुभव महत्वाचा. मतदार यादीतील वाद, जर लोकांना वाटलं की अन्याय झाला तर सरकार विरोधी लाट तयार होऊ शकते. हे सगळं एकत्र आलं तर निकाल बदलू शकतो. आता सगळ्यात मोठा प्रश्न, बिहारचा पुढचा मुख्यमंत्री कोण? नितीश कुमार, दीर्घ अनुभव, एनडीएचा पाठिंबा, पण लोकप्रियता घसरते आहे. तेजस्वी यादव, तरुणांचा करिश्मा, बेरोजगारी विरुद्ध हल्ला, पण अनुभव कमी. प्रशांत किशोर, नवीन चेहरा, रणनीतिकार, पण पहिल्याच निवडणुकीत किती यश मिळेल? चौदा नोव्हेंबरला हे सगळं स्पष्ट होईल. पण आतापर्यंत जनता द्विधा मनस्थितीत आहे. प्रश्न आहे, बिहारचे मतदार कोणत्या दिशेला झुकतील? दोनशे त्रेचाळीस जागा, सात कोटी मतदार, दोन टप्प्यातील मतदान. हा आहे बिहारचा राजकारणाचा महासंग्राम. एनडीएचं सामर्थ्य, आरजेडीचा जाज्वल्य लढा आणि जनसुराजचा नवीन प्रयोग, हे तीन घटक ठरवतील चौदा नोव्हेंबरचा निकाल. तोपर्यंत फक्त एकच प्रश्न जनतेच्या मनात, कोण बनेल बिहारचा बादशाह? मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या अपडेटमध्ये भेटूया. धन्यवाद.